मंडळी राम राम, सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताल. मीही मस्त मजेत आहे. तर आम्ही आता चाललो आहोत तुळजापूरला. तर प्रवास तर चालू झाला होता, आता तुळजापूर जवळ आलं होतं आणि तुळजापूर येण्यापूर्वी हा घाट येतो आणि हे जे मंदिर छोटंसं दिसते तुम्हाला, ह्याला छोटे तुळजापूर असे म्हणतात. खूप भाविकजण आधी ह्या मंदिराचं दर्शन करून मग तुळजापूरमध्ये प्रवेश करत असतात. तर ऑलमोस्ट आम्ही तुळजापूरमध्ये आलोच होतो आणि गेल्या गेल्या इथं आपल्या शंभूराजांचं दर्शन आम्हाला घडलं होतं. सो तुळजापूरमध्ये एंटर करण्याच्या आधीच भव्य अशी आपली शिवाजी महाराजांची मूर्ती इथं स्थापित करण्यात आलेली आहे. त्यानंतर मंदिराच्या आवारामध्ये आम्ही येऊन पोहोचलो होतो. तुळजापूर असं देवस्थान आहे, इथे 12ही महिने गर्दी असते आणि आम्ही शनिवारी गेलो होतो. तर बघू शकता तुम्ही आता बाकीचं चप्पल स्टँडला वगैरे चप्पल वगैरे सोडले आम्ही आणि प्रसाद जे काही घ्यायचं होतं ते घेतलो. आणि बघू शकता राजे संभाजी महाद्वार असे या महाद्वाराचे नाव आहे. तर खूप गर्दी होती आणि प्रसन्न वातावरण होतं. आता आपण चला मंदिरामध्ये प्रवेश करूया. मुख्य द्वारामधून आत आले की हे मुख्य जे द्वार आहे ते आहे आतमध्ये जाण्याचं. तर आता मंदिराच्या आत जाण्याच्या आधी आपल्याला गायमुखांचे दर्शन घ्यावे लागते. म्हणजे गायमुखाचे जे शुद्ध पवित्र पाणी आहे तर त्या पाण्याने आपले स्वच्छ हात पाय वगैरे धुवून तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. तर इथं आहे गायमुख. तर लहानपणी आम्ही जेव्हा यायचो तेव्हा ह्या गायमुखांमध्ये आंघोळ खूप जण करतात आंघोळ पण आता आम्ही हातपाय वगैरे धुवून मंदिरामध्ये प्रवेश करणार होतो. तर गायमुखाचं दर्शन झाल्याच्या नंतर ना आम्ही मंदिराकडे वळायलो होतो, कारण गायमुखाच्या दर्शनाच्या नंतरच मंदिरामध्ये प्रवेश करावा असे माझे आजी आजोबा सांगायचे. आता सुरुवातीलाच इथे आपल्याला महादेवाचं दर्शन घडतं. त्यानंतर बघू शकता तिथं जय भवानी असं ऐकले की एकदम अंगामध्ये तरतरी येते. तर छान असं मोठ्या अक्षरात नाव होतं आणि इकडे होतं गणपती मंदिर, उजव्या सोंडाचा गणपती असं म्हणतात. तर आता हे आहे बघा मेन मंदिर आणि इथे पाहू शकता तुम्ही आई भवानीचं मंदिर आलेलं आहे आणि छान असं शिखर कळस म्हणता येईल असं आणि भरपूर गर्दी आहे, भरपूर आहे. तरीही आम्हाला व्यवस्थित दर्शन मिळणार ही मला मनात खात्री होती, कारण आईने इथपर्यंत बोलवलं आहे म्हणजे आम्हाला त्यांचं दर्शन नक्कीच घडणार. गर्दी असलं तर काय झालं, याच्यापेक्षाही जास्त गर्दी असते. तर जेवढं होते तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. पण गाभाऱ्यामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. त्याकरता ज्यावेळेस आम्ही आरती आणि भोगी पण करणार होतो त्यावेळेस जे डिजिटलवर आपल्याला आई भवानीचं दर्शन घडते ते दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर गर्दी तर पाहू शकता. तर भोगी पहिला सगळ्यात आधी मी इकडे जे दिवे असतात त्यामध्ये तेल घातलं होतं, कारण मी सोहमसाठी काहीतरी मागितलं होतं. तर खूप जण असं तेल येऊन दिव्यांमध्ये हे करतात, तर मीही केलं होतं आणि सोहमला इकडे पाया पडायला लावल्या होत्या. आणि त्यानंतरनं पाहू शकता तुम्ही चोहीकडे खूप भाविक भक्त येऊन आईच्या दर्शनासाठी येत असतात. तर जेवढा होते तेवढा मी पूर्ण व्हिडिओ शूट करायचा <laughs> प्रयत्न केला होता, पण काहीतरी एक राहूनच जातं. आणि इकडे आम्ही त्या महाराजांना भोगीसाठी बोललोत आणि भोगीसाठी ते असं अशा प्रकारे भोगी म्हणजे आपल्याला मुखदर्शन मिळतं. डायरेक्ट गर्दी म्हणजे जी लाईन असते त्या लाईनीत न जाता डायरेक्ट गाभाऱ्यापर्यंत, गाभाऱ्याच्या अलीकडेपर्यंत आपल्याला दर्शन मिळतं, मुखदर्शन. आणि हे जे ताट आहे ते आपल्या आईभवानीपर्यंत जातं. त्या ताटातल्या जो जो काही आहे त्याचा प्रसाद आईला लावला जातो, त्याचा अभिषेक केला जातो, तर त्याकरता भोगी करतात. तर बघू शकता इकडे काही गर्दी नाही, कारण हे डायरेक्ट प्रवेश मिळाला होता आम्हाला. पण गाभाऱ्यापर्यंत जाऊ शकलो नाही आहेत आम्ही. तर गाभाऱ्यापर्यंत जाण्याकरता नंतर ना आम्ही अजून लाईनीमध्ये लागलो. पहिला आम्ही भोगी केली, आईला अभिषेक केला आणि त्यानंतर ना आम्ही लाईनीमध्ये लागलो होतो. तर बघू शकतात इकडे कोणीही नव्हतं, कारण हे डायरेक्ट दर्शन होतं. आता गाभाऱ्यातून आईचं दर्शन करून बाहेर आलो होतो आणि आता भोगी करून इकडे अभिषेक आणि आरती वगैरे चालू होती. तर डिजिटलवरती तुम्हाला आई भवानी दिसते, पहा, सगळ्यांनी दर्शन करून घ्या. तर अशा प्रकारे भोगीची पूजा इकडे पार पडली होती. दरवर्षी आमच्या सोलापूरमधल्या आई भवानीचे जे मंदिर आहे तिथल्या काठ्यांचा मान असतो तुळजापूरमध्ये. तर बघू शकता तुम्ही डिजिटलवर आतमध्ये आईचा अभिषेक चालू होता. आमचा अभिषेक, आमचा जे काही होतं ते तिथपर्यंत जाऊन आलं होतं, म्हणून मनाला वेगळीच प्रसन्नता वाटत होती. त्यानंतर ना प्रदक्षिणा घालून परत आम्हाला दर्शनाच्या लाईनीत लागायचं होतं, जी की दर्शनाची लाईन डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये जाते, पण त्याकरता एक ते 2 तास लागणार होते. त्याकरता आधी प्रदक्षिणा केली, कारण भोगी करून आलो होतो. तर आई म्हणे प्रदक्षिणा करू. इथं बसलो, भोगीचा प्रसाद वगैरे घेतला. त्यानंतर ना मी हात जोडून नमस्कार केला आईला. आणि त्यानंतर ना आता दर्शनासाठी, कारण 2 ते 3 तास सहज लागणार होते. तर आधी नमस्कार करून घेतला, कारण तिथे आपण गाभाऱ्यामध्ये फक्त आईला लांबून पाहू शकतो. तर अशा प्रकारे आईनेही नमस्कार केला आणि मग त्यानंतर सोहमनेही केला. तर इथे आतमध्ये दर्शनाच्या लाईनमध्ये जी जेव्हा आई भवानी प्रकट झाली होती त्यावेळेस शिवाजी महाराजांना तलवार दिली होती, त्याचं छान असं एक चित्रीकरण केलं होतं, तर ते मी कॅप्चर केलं. आणि आता ही जी लाईन दिसते ही आहे गाभाऱ्याची लाईन, म्हणजे डायरेक्ट आपल्याला आई भवानीच्या तिथे दर्शन मिळणार होतं, मुखदर्शन न मिळता. तर दर्शन झालं होतं आणि तिथं जे कॉईन चिटकतात तिथे सोहमचं एका सेकंदामध्ये कॉईन चिटकलं होतं, त्याचा तो वेगळा आनंद होता. तर त्यानंतर ना आम्ही आलो परडी भरायला, कारण इथे येऊन परडी भरली नाही म्हणजे काय, तर घरातूनच येताना जे आपण घरातलं तांदूळ, पीठ, मीठ सगळं घेऊन आली होती मी आणि परड्या भरत होती. तर बघू शकता अगदी मनाला असं वेगळंच शांतता वाटत होती माझ्या, की अरे बापरे, श्रावण महिन्यामध्ये मला आई भवानीचं दर्शन घडलेलं आहे. तर पाहू शकता इकडे परड्या भरत होती मी. तर त्यानंतर आईनंही भरल्या, तर प्रसाद वगैरे ठेवला आणि आईला नमस्कार केला. मग ब्लाऊज पीस आणलं होतं मी घरून, आपल्या मनावर जर आपल्याला तिथे घ्यायचं असेल तर आपण तिथेही घेऊ शकतो, पण मी घरून आणलं होतं. ॲक्च्युली मला हे ज्यावेळेस भोगी करतात ना त्यावेळेस द्यायचं होतं, पण ते पूर्ण प्रसादाच्या ह्याच्यामध्ये सगळं त्यांचं सटच येतं. तर मग मी इकडे परडीमध्ये भरून नमस्कार केला आईला की आई हमेशा अशीच माझ्या पाठीशी राहा, हमेशा माझ्या फॅमिलीची तू रक्षा करते, माझ्या परिवाराची रक्षा करते, तर अशीच आम्हाला सगळ्यांना तू पाठीशी राहा आणि हेच मागणं मागितलं आईकडे.
तर अशा प्रकारे आमचं दर्शन झालं आहे. आता निघतोय आम्ही घराकडे.
दर्शन वगैरे झालं होतं आणि निवांत आम्ही बसलो होतो तिथे. तर डोळे भरून पूर्ण मंदिर पाहायचं होतं म्हणून इथे बसलो होतो. तर अशा प्रकारे दर्शन व्यवस्थित झालं आहे आमचं आणि आता निघणार आहोत आम्ही आता घरी. इकडे बाबा बाहेर गेले होते म्हणून बाबांची वाट पाहत आईच्या पायऱ्यांवरती, मंदिराच्या पायऱ्यांवरती एवढं इथे बसलो होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.